आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. <laughs> सबस्क्राईब. हसत नाही मी, तू नीट उभा राही मग. तेल सुटले चांगलं आणि मटण टाकायला लागले आई त्याच्यामध्ये. स्वयंपाक करून झाला मगाशीच, आता जेवायची तयारी. आईने ताटं करायला सुरुवात केली आहे. आता मी आज काला करून खाणार आहे भाकरीचा आणि काला करून खाल्ल्याशिवाय जेवणाची मजा नाही मटण. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला मागच्या घरावरनं कळत असेल की मी कुठं आलेले आहे. तर कळलं नसेल तर मी तुम्हाला सांगते, मी विट्यात आत्ता आलेले आहे. 9:30 वाजता मी आले सकाळी 7:45च्या गाडीनं. आणि पप्पा गेलेत पोरांना घेऊन, कुठं माहिती आहे का, <laughs> मटण आणायला गेलेत. मी आल्या म्हणल्या मटण आणणारच की. तर बाहेर गेलेत आणि ऊन बघा इथं किती आहे, भरपूर ऊन पडलेलं आहे. तर आता आई लागल्या भाकरी करायला, तुम्हाला दाखवते आईची भाकरी एवढी मोठी असते आमच्या. इथे हे चाललंय व्हिडिओ बनवायचं काय
एवढी भाकरी भाकरीवर बसत्या की तव्यात भाजणारच नाही भाकरी आता.
आणि आईची भाकरी कशी झाल्या बघा, एका बाजून तवा तापला, एका बाजून तापलाच नाही तवा. तर भात परतून दिलता, आत्ता खायलाय भात, कुकर झालाय. आणि आता मटण आणाय पप्पा गेलेत, तर पप्पा आता कधी येतात काय माहीत. आता वाजलेत 11.
माझं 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 चाललंय व्हिडिओ अपलोडिंग करायचं, रील बनवूया.
काय तेच की त्याचं चाललंय. आणि आईचं देवघर बघा कसं आहे. वाघजाई देवी कशी बघते बघा तुमच्याकडे सगळ्यांकडं. <laughs> तर आत्ता विटाला येण्याचं कारण म्हणजे महेश गेलेत गोव्याला फिरायला. मग मला म्हणले तू राहू नको इथे एकटी कासेगावमध्ये. मग मी इकडे आले विट्याला. आता 2 दिवस विट्यात आहे आणि विट्यातले तुम्हाला व्हिडिओ बघायला म्हटलं तर 2-3 जेवढे होतील तेवढे व्हिडिओ बनवेन विट्यातले मी. तर सगळ्यांनी सपोर्ट करा, व्हिडिओ बघा आणि लाईक शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. <laughs> Subscribe.
Hey guys, channel to my welcome.
surprise करा. एक म्हातारी मध्ये सरप्राईज करा.
Hey channel, welcome to my guys.
माहेरात आलेल्या खुशीनं मला बोलायला झालंय. आता आईच्या भाकरी करून झाले त्या आणि इथं पप्पा मटण ठेवून गेलेत बघा पिशवीत. आता आई मटण करल, उकडत ठेवल मटण. तर ह्या पिशवीत मग आहे पप्पांनी मटण आणलंय, 1 किलो मटण आहे. भाकरीला करून झालेत म्हटलं तर आई लगेच मटण चिरणार आहेस का?
मी कांदा जेवण तर मटण तेवढं घेऊन दे.
बघू चला आता मला काम लागलंय मटण धुयाचं, मटण धुवून देते आईला. बघा गावरान मटण, गावाकडे आल्यावरच खायला मिळते असलं मटण. तुझं झालं नाही का अजून व्हिडिओ बनवायचं?
झालं
झालं का? गोले आलं
झालं, व्हिडिओ व्हायरल पण झाला.
कुठे गेलता तुम्ही मटण ठेवून घरात? मेंटस. आता परत काय मागायचं नाही, 2 दिवस गप्प राहायचं घरात. परवाच पण नाही, काय नाही घ्यायचं आता. मुंडे कोणाचे आणताय? धुलवड झाली की.
झालं नाही, मटणच वाढवलं त्यात. 1 किलो केलं आणि चिकन 1 किलो. आणि बघतो.
आता जाऊन येते म्हणून मोठ्या ढीग आहे शिल्लक. हा.
मुंडीसाठी उतावळी झाली ती खायला.
एकच पडा.
सुम्याचा पप्पा म्हणते ते मुंडी आणायची होती धुलवडीला, मुंडी मिळली नाही धुलवडीत, म्हणून मटण वाढवलं. आता मुंड्या नाही चालली ती.
मुंडी मिळत कशी नसते.
धुलवडीला ग माणसं किती खाती ती.
इतकी बोकडं कापलेली काय झाल्या मुंड्या?
100 10 बोकडं कापली त्या आहे ना.
नाही ती. कोणी?
एजनवाल्यानं.
होय, एवढी 110?
तेवढा खाऊन टाका.
आणि सगळे संपले 110चे 10? आणि मुंडा पण संपले असते सगळे 110.
110 6 महिने झाले आता हो, त्यामुळेच पण सगळं चालतंय नवीन नवीन.
कांदा.
मिठाचंही काय?
मीठ आहे बघ तिथं मागं वरती, चटणीच्या पाठीमागं भरणी आहे मिठाची.
ब्लॉगर विशाल सोपेच हॉटेल तुझं आहे माझं नाव. माझं आता ते ब्लॉगर विशाल सोपेच तर नाही ना तुला.
मटण पप्पांनीच धुवून दिलंय.
हा, ठेवताना तसं.
पप्पांची मदत असते किचन मध्ये स्वयंपाकात.
काय अजून चांगलं मटण.
अरे उचलू का नको.
टाकलं का वाफलायला? तर आता मटण टाकलंय वाफलायला मिठाच्या पाण्यात आणि आता आई कोथिंबीर टाकते वरतं. तर कोथिंबीर टाकलं एक वेगळाच फ्लेवर होते बरं का मटणाला. तर कोथिंबीर टाकत जावा मटण शिजवताना. इकडे भाकरी पण तयारच आहेत. आता फक्त भाजी झाली की जेवण करायचं आहे. आणि आज तुम्हाला आईच्या हातची रेसिपी दाखवणार आहे, आई कशी मटण बनवते. आणि ह्या भाकरी बघा कशा केल्या आईनं. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी मटण करून दाखवत असते रेसिपी मटणाची. तर आजच्या व्हिडिओमध्ये आईची रेसिपी बघायला मिळणार आहे आणि आईच्या रेसिपीत आणि माझ्या रेसिपीमध्ये काय फरक आहे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला आता कमेंट काय काय त्या बघूया आणि सगळ्यात चांगली कमेंट असेल ती मी परत व्हिडिओमध्ये दाखवणार सगळ्यांना.
आता मसाला बारीक करायचा आहे आणि कोथिंबीर, खोबरं, लसूण, आलं घेतलेलं आहे आणि इथं थोडा मसाला आहे शिल्लक. तर या मसाल्यामध्ये कांदा टोमॅटो आहे, त्यामुळं काय अजून कांदा टोमॅटो घालणार नाही. तर एवढा मसाला बारीक करून हा मसाला ह्यामध्ये मिक्स मिक्स करायचा आहे. तर आता मसाला बारीक करून घेते आणि नंतर डायरेक्ट तुम्हाला आता मटण शिजल्यावरच दाखवते. तर आता मिठाचंच पाणी सुटलं होतं आणि थोडंसं पाणी गरम करून आणि टाकलं आहे त्याच्यामध्ये. तर आता एवढ्या पाण्यात मटण शिजवायचं म्हणजे चांगलं मीठ मुरतंय. आता मटण शिजलंय आणि गोलूला आणि आम्हाला सगळ्यांना आई मिठाचं तिकीट काढायला लागल्या मटण. ए गोले, की मटण खाल्लंय? खाणार ना? तुझा भाऊला दाखव की. रसा नको लय काढू, तिखट रसा खाते. लांब जाऊन दाखवायचा, लांब जाऊन. हा, बस झाला. गोलूचा बघा डोरेमॉन. काय नाव सांग बरं त्याचं, काय आहे? डोरेमॉन. हा, थांब, फोटो काढा एक. असा बघ तू वाकून, असा असा कर, असा. ही उभा कर की. आत्ता कसं बघितलं तसं बघ वाकून. अरे, आत्ता कसं बघितलेला तसं वाकून बघ. आहे का कसा करते? असा का असा? हा, असा असा बघ. हा, बरोबर. हसत नाही मी. तू नीट उभा राही मग. असा पकड गो त्याला, त्याला पकड की असा मिठीत घे. तू नीट ऐक की माझं मग. आता हे मटणाचं कालवण करायला लागल्या, सुक पातळ करायचं आहे.
ताजी चटणी आहे.
आता जे ताजी चटणी केलेली आहे, एकदम तिखट झणझणीत झाल्या चटणी. तर हा मसाला आता भाजून झाला की ह्या पातेल्यात टाकणार आहे आणि सुक्याला वेगळा करणार आहेस ना अजून?
हो.
सुक्या मटणाला वेगळा मसाला फ्राय करणार आहे. तर आता हे मसाला भाजला की रश्यात टाकल. आता रस्सा करून झालाय आणि आता रस्सा उकळायचा आहे अजून, पाणी वाढवले रश्यात. आणि इकडं सुक्या मटणासाठी मसाला तयार करायला लागल्या. तर मग अशी तुम्हाला मसाला दाखवलाच आहे मी काय काय घेतलंय. आणि हो, काळा मसाला टाकायला लागल्या सुक्यासाठी. तर किती चमचे टाकते?
12 चमचे.
12 चमच्या, 3 चमचे टाकलेत बारका, कारण की मसाला लय तिखट झालाय. आणि त्या सुक्याला मटण काढलंय बघा. तर कसं दिसतंय बघा मटण, एकदम भारी मिठाचं. तर कासेगावमध्ये मटण खातायचं आम्ही, पण मी केलेलं मटण मला खाऊ वाटत नाही, म्हणजे चव म्हणजे मला आवडत नाही मी केलेलं मटण. त्यामुळे आता आईने केलेलं मटण आज खायचं आणि तुम्हाला सांगते मी आता कसं झालंय मटण. आणि इथं मसाला वेगळा, माझ्याकडे आहे तो मसाला वेगळा, प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते, हातची चव पण वेगळी असते. मी आईने सांगितलं तसाच मसाला सगळा बनवते तयार तिकडं, पण हाताला जी चव असते ती सगळ्यांची वेगळी असते. आणि एक एक मसाला असला तरी पण भाजी वेगळीच होती नेहमी. एका मसाल्यात भाजी जरी केली तरी चव एकसारखी लागत नाही कधी पण. बघा तुम्ही करून मसाला.
तर इकडे सुक्या मटणाला मसाला भाजायचं चाललंय आणि इथं मटण काढून ठेवलेलंच आहे. आम्ही दोघे बसलोय आता इथं. आई स्वयंपाक हे भाजी करते, आम्ही बसले आईजवळ व्हिडिओ करत. तेल सुटले चांगलं आणि मटण टाकायला लागले आई त्याच्यामध्ये. तर बघा, असं ही आमची पद्धत आहे मटण सुक्कं बनवायची. तुम्ही कुठल्या पद्धतीत बनवता तुम्ही सांगू शकताय नक्कीच.
तीळ, खोबरं, लसूण एवढंच असतंय आमच्या मसाल्यात.
दुसरं काय नसतंय. कांदा, लसूण, आलं, टमॅटो, कोथिंबीर, खोबरं, तीळ. कधी कधी तीळ पण मी घालत नाही. बिना तिळाचं भाजी केलं तर तिला भारी लागते. तर आता तुम्हाला सांगितलं मसाल्यामध्ये खोबरं, लसूण, कोथिंबीर, आलं, कांदा आणि टमॅटो सगळं घातलं होतं. तर मी कधी कधी काय करते माहिती आहे का, तीळ घालत नाही किंवा कधी खोबरं पण घालत नाही भाजीला. तीळ खोबरं मी स्किप करते, घालत नाही. तरी पण भाजी चांगली लागते चवीला. जरा थोडीफार चवीत बदल करतोय पण चांगलं लागतं. तर एकदा तुम्ही तसं करून बघा, बिना खोबऱ्याची आणि बिना तिळाची भाजी करायची मटणाची, मस्त लागते. फक्त कांदा, टमॅटो, आलं, लसूण आणि थोडीशी एखादी मिरची टाकायची. मिरचीनं पण एकदम फ्लेवर भारी येतोय मटणाला. स्वयंपाक करून झाला मगाशीच, आता जेवायची तयारी. आईने ताटं करायला सुरुवात केली आहे. आणि मटण, सुक्कं, रस्सा, कांदा, भाकरी असं मस्त ताटं वाढली आता. आबीने इकडे जेवायला लागल्या. हा मस्तपैकी माझं ताट वाढून आलेला आहे, <clears throat> ताट वाढलेलं आहे. आता आम्ही जेवण करतो सगळेजण, सगळ्यांचे ताटं वाढलेत. आम्ही चौघं जेवायचं राहिलोय आता. तर आम्ही जेवण करून घेतो. आता मी आज काला करून खाणार आहे भाकरीचा आणि काला करून खाल्ल्याशिवाय जेवणाची मजा नाही मटण. तर मस्तपैकी आता मी काला केला आहे आणि इकडं मटण पण चांगलं शिजलेलं आहे. तर या सगळ्यांनी जेवायला.